भाऊ नमस्कार.
हा,
आज पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, काय टोमॅटोला बाजारभाव?
आज दोनशे अडीचशे रुपये बाजार.
व्हरायटी मेघदूत.
मेघदूत.
किती तोडा आहे?
पाचवा सहावा.
पाचवा सहावा तोडा आहे. कुठून आले?
गारगाव वनकुटे.
घारगाव वनकुटे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव दोनशे ते अडीचशे रुपयेपर्यंत मिळतोय. म्हणजे मेघदूत असेल, आर्यमान असेल, साहू असेल, या सगळ्या व्हरायटीला बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकरी बांधव तीव्र नाराजी, नापसंती व्यक्त करतायत. टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा राहिलेली आहे. प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळतोय तर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्या सोबत घोलप व्यापारी आहेत की ज्यांचं काम नेहमी चांगलं राहिलेलं आहे. घोलप साहेब नमस्कार. आज पंचवीस सप्टेंबर, काय म्हणतो टोमॅटोला बाजारभाव?
नमस्कार नमस्कार. टोमॅटो चांगले मला अडीचशेपर्यंत आहेत आज.
अडीचशे रुपये.
हो.
बाजार वाढतील की नाही?
बाजार वाढायला माल लय हलके येते, त्याच्यामुळे ते पोचणारे माल नाही.
हलके.
ते फार फार तर दुसऱ्या दिवशी विकायजोगे माल आहे. तिसऱ्या आणि चौथ्या दिवशीचं लोडिंग त्याच्यामुळे बंद आहे.
मग चांगल्या प्रतीचा माल.
चांगले जे माल आहेत तेच दोनशेपासून तर अडीचशे पावणे तीनशेपर्यंत जातात.
काय सध्याची परिस्थिती, आवक किती, काय
सध्या काय झालं, आजपासून थोडंसं हवामान उघडले म्हणजे थोडीशी उष्णता वाढली, याच्यामुळं माल थोडेसे चांगले येतील, पण दोन तीन दिवस अवकाश जाईल त्याला जवळ.
बाजार वाढेल?
चांगले माल आले तर बाजार वाढेल.
चांगले बाजारभाव, चांगला मालाचा बाजारभाव वाढेल असं सांगितलं जाते. आपण पाहतोय शेतकरी अतिशय उदासीन आहे, गिराईकच नाही. हो नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. गोलेगाव शिरूर.
शिरूर.
हो.
काय भाव मागतायत?
काय मागत नाही, सत्तर रुपयाला मागत आहे.
सत्तर रुपयाला मागतायत. दादा तुम्ही कुठून आले?
मनसर.
मनसर. कुठली व्हरायटी घेऊन आले?
नीचे.
ही कुठली? अरे मा दादाला माहित नाही व्हरायटी कुठली. आता आपण पाहतोय शेतकरी जमिनीवर बसलाय, बाजारभाव नाही.
बसावा.
भाऊ नमस्कार हो, कुठून आले?
नमस्कार. जामखेड.
जामखेड. काय भाव टोमॅटो मागतायत?
टमाटर मागते सत्तर रुपयाने.
सत्तर रुपयांनी. कितवा तोडा आहे?
सव्वा.
सहावा तोडा आहे. काय मार्केट कमिटीला काही सूचना?
मार्केट कमिटीला काय होत नाही, भाडे शंभर रुपये, सत्तर रुपयाने कॅरेट आहे.
बरोबर, भाडं पण फुटत नाही, कोणी मजुरी फुटत नाही.
बसावं लागतं.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव डाऊन झाल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळते. बाबा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. टाकू शिरूर.
काय भाव मागतायत आज?
मागतीच नाही जात.
अच्छा, मागतीच नाही. दादा नमस्कार हो, तुम्ही कुठून आले?
वडगाव सावता.
काय भाव टोमॅटो मागतायत?
टोमॅटो मागत आहेत शंभर, दीडशे, दोनशे.
शंभर, दीडशे, दोनशे रुपयात काय होणार आहे? वाहतुकीचा खर्च, तोडणीचा खर्च कसा कव्हर आहे? चाचा नमस्कार, कुठून आले?
राशीन.
राशीन. काय भाव मागतायत?
सव्वा दोनशे. किती रुपये बाजारभाव अपेक्षित आहे?
तीनशे रुपये अपेक्षित आहे.
किमान तीनशे रुपये अपेक्षित आहे. आपण पाहतोय नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला गिऱ्हाईक नसल्यामुळे शेतकऱ्यांची गर्दी इथे पाहायला मिळते. टोमॅटोला बाजारभाव जास्त मिळावा, किमान पाचशे रुपये जरी बाजारभाव मिळाला तरी शेतकऱ्याचं अर्थकारण जुळतं, परंतु सध्याच्या बाजारभावाने शेतकरी मेटाकुटीला आले. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. वडद वडद वडद.
वडज वडज जुन्नरकर. काय भाव मागतायत?
मागच्या दीडशे शंभर.
शंभर दीडशे. कितवा तोडा आहे?
याला संपाय आले.
संपायला आलेले. बरोबर आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला सध्या बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेला पाहायला मिळतोय. टोमॅटोची चांगली प्रतवारी असताना देखील बाजारभाव नाही.
दीडशे शंभर
शंभर दीडशे मागतायत. काय करायचं शेतकऱ्यांनी असा प्रश्न आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, संचालक मंडळ यांनी याबाबतची दखल घेणं अपेक्षित आहे. टोमॅटोला बाजारभाव अधिक मिळाला तर शेतकऱ्याचं अर्थकारण वाढेल. साहेब नमस्कार, काय टोमॅटोला बाजारभाव आज?
मालबोडी शेट दीडशेपासून पर अडीचशेपर्यंत.
एकशे पन्नास ते अडीचशे.
हो.
साऊला काय बाजारभाव
साऊला शेट तीनशे ते साडेतीनशे साडेचारशेपर्यंत.
आणि मेघदूत
मेघदूत पण तेच बाजार शेट, ते अडीचशे तीनशे.
काय बाजार वाढतील?
नाही सर, हेच राहतील बाजार.
हेच बाजार राहतील.
हो.
या कमी बाजार भावामध्ये शेतकऱ्यांनी काय करायचं? तोडणीचा खर्च, वाहतुकीचा खर्च कसा कव्हर करायचा असा प्रश्न बळीराजा पुढे आहे. जगाचा पोशिंदा बळीराजा आज खूप संकटाचा सामना करतोय. आपल्यासोबत व्यापारी साहेब आहेत. साहेब नमस्कार, आज पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
नमस्कार. हो, आज चांगले माल तीनशे रुपये ना हलके माल शंभर दीडशे रुपये.
काय बाजार वाढण्याची शक्यता
बाजार आता पुढं नाशिकला खूप डाऊन झालंय, दीडशे दोनशे रुपये, त्याच्यामुळे इथं वाढण्याची शक्यता नाही. तरी पण आपल्या मार्केटला बाजार चांगले आहेत, तीनशे रुपये सुपर माल.
कमी आहे? अच्छा, आपल्या बाजार मार्केटला बाजारभाव चांगले असं म्हणताय. बाजारभाव कमी झाल्यामुळं व्यापारी सुद्धा आपलं मत मांडायला मागत नाही. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. गावडेवाडी.
गावडेवाडी, आंबेगाव तालुका. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतायत?
अजून आताच गाडी आलेली, गाडी आली पण काय मार्केट.
अच्छा, आताच गाडी आली. मार्केट डाऊनच आहे, वस्तुस्थिती आहे. गोलब साहेब नमस्कार, आज पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, काय टोमॅटोला बाजारभाव?
नमस्कार. टोमॅटोला बाजार भाव एकदम सुपर माल जे आहेत डॉलर नवीन ते विकलेत साडेतीनशे पर्यंत. बाकीचे हलके भारी माल आहेत. आता काय आलंय, पावसामुळे असे स्पॉट आलेले आहेत मालांना ह्या पद्धतीत, याच्यामुळं माल कमी विकतायत, हे माल विकत नाहीत पुढं.
आर्यमानला काय बाजारभाव आहे?
आर्यमान माल जुने झाले, दीडशे रुपयापर्यंत माल विकतात आर्यमानचे.
साऊ,
साऊ चारशे पाचशे रुपये जसा माल आहे बघून, तीनशे रुपये पण आहे.
मेघदूत
मेघदूतच साडेतीन तीन रुपये, अडीच रुपये पण आहे मेघदूत. आता नाही, एकशे आठ पण अडीच तीन रुपये.
एकशे आठ. काय बाजार वाढण्याची शक्यता?
सध्या तरी नाही वाटत आहे. असेच बाजार राहतील एक म्हणजे पाचशे रुपयापर्यंत बाजार राहतील.
पाचशे रुपयापर्यंत बाजार, किमान पाचशे रुपये जर बाजारभाव मिळाला तर शेतकऱ्याचं अर्थकारण किमान कव्हर होतं, परंतु बाजारभाव वाढण्याची शक्यता सध्याची दिसत नाही. त्यामुळे शेतकरी प्रचंड नाराजी व्यक्त करतोय. सतत मार्केटमध्ये टोमॅटो विक्री करायला आणणारे शेतकरी आपल्या सोबत आहे. बघा, त्यांनी प्रत्येक टोमॅटोवर
शेतकऱ्यांचे नाव आहेत.
शेतकऱ्यांची नावं आहेत. नमस्कार, काय भाव मागतात आज?
नमस्कार. आज अं, दीडशे पावणे दोनशे रुपये मागतात.
व्हरायटी
व्हरायटी आर्यमान आहे, साऊ आहे. साऊ थोडी माग अं, तीनशे साडेतीनशे रुपये मागतात. बाकी आर्यमान मेघदूतला मार्केट कमी आहे.
अरे मागत नाही. किती क्रेट आणलेत?
आता हे दीडशे कॅरेट आहेत.
काय किती बाजारभाव असला तर किमान?
किमान बाजारभावाचा अंदाज नाही सांगू शकत, कारण काय झालं माहिती आहे का, आता एक एकर बागाला फक्त तीनशे ते साडेतीनशे कॅरेट निघाली म्हटल्यावर जे पूर्वी दोन हजार अडीच हजार एकरी निघायचं उत्पन्न, त्यामुळे त्याचा कि किमान किती बाजारभाव मिळायला पाहिजे. आजच्या मितीला हजार जरी मिळाले ना तरी परवडत नाही.
आपण पाहतोय सध्याच्या महागाईचा खर्च, खताच्या वाढलेल्या किमती, त्याचबरोबर औषधांचं दर डोंगराला भिडलेले, त्यामुळे हजार रुपये जरी बाजारभाव मिळाला तरी शेतकऱ्याचा खर्च निघत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आपल्यासोबत दादा नमस्कार.
नमस्कार. शंभर रुपयाने मागा देत आज.
शंभर रुपयांनी मागतायत.
सव्वाशे शंभर.
कुठली व्हरायटी?
साऊ.
साऊ.
अरे मान.
पण साऊला बाजारभाव तीनशेच्या आसपास आहे ना?
नाही ना, मागती नाही ना, पण जुने मालाला नाही मार्केट, नवे मालाला मार्केट आहे.
अच्छा, जुन्या म्हणजे एक नंबर मालाला आहे.
एक नंबर मालाला आहे, जुने मालाला नाही बाजार.
काय सूचना मार्केट कमिटीला?
काय सूचना देता आता, शंभर सव्वाशे रुपयाने मागा, भाडे सुद्धा नाही भेटत.
आता व्यापारी म्हणतात बाहेर सुद्धा खप नाहीये, मागणी होत नाही, आवक जास्त आहे.
हा ना, काय आता शेतकऱ्यांच्या सगळ्या गाड्या थांबलेल्या आहे. हा, कोणी व्यापारी येते नाही, व्यापारी राहिले नाही.
व्यापारी बांधवांना तुमची अडचण जरी खरी असली तरी जगाचा पोशिंदा खूप काबड कष्टाने, खूप काबड कष्टाने उभा राहिलाय. तर बाजारभाव एवढे कमी झाले तर त्या करायचं काय त्या मंडळींनी, असा प्रश्न आहे. बघा, आता आपल्यासोबत एक शेतकरी आहे, त्यांच्या बनियनवर मोदी साहेब आहेत, अजितदादा आहे, आढळराव आहेत, माजी आमदार दिलीप मोहिते आहेत. भाऊ नमस्कार, जरा तुमचा चेहरा दाखवा. कुठून आले तुम्ही?
नारोडी नारोडी नारोडी.
नारोडी. काय भाव टोमॅटो मागतायत?
दोनशे रुपये मागतात.
दोनशे. कुठली व्हरायटी?
शाहू.
साऊ. कितवा तोडा आहे?
तिसरा तोडा.
तिसरा तोडा आहे. काय किती खर्च येतो एकरी?
हम्म?
एकरी खर्च किती येतो?
एकरी आता काढला तर तसा किती येतो ना एकरी?
हो, एकरी खर्च किती येतो?
एकरी आता जाईल.
खर्च येतो पन्नास साठ हजार.
पन्नास ते साठ हजार रुपये. आता बघा, शेतकऱ्याकडे गिऱ्हाईक नसल्यामुळे शेतकरी अगदी निवांत बसलेले आहेत, गिऱ्हाईकाची वाट पाहतात. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. गारगाव.
घारगाव. काय भाव मागतायत?
मागतीच नाही.
अच्छा, मागतीच नाही. काय कशामुळे बाजार डाऊन झाले?
बाजार डाऊन झाले. पन्नास शंभर काहीतरी मागायला पाहिजे, पण मागतीच नाही.
अच्छा, मागतीच नाही. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव नसल्यामुळे शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आहे. दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये जर बाजारभाव मिळत असेल तर शेतकऱ्यांनी काय करायचं? जे साऊची टोमॅटो आहेत एक नंबरच्या प्रतीची, त्याला तीनशे रुपयाच्या आसपास बाजारभाव मिळतोय. परंतु या बाजारभावामुळे शेतकऱ्याचा झालेला खर्च वसूल होत नाही. आकाशाला भिडलेले दर औषधांचे, खताचे आणि मिळत असलेला बाजारभाव यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी साऊ या व्हरायटीला, एक नंबरच्या व्हरायटीला दोनशे ते अडीचशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय. एखादं वक्कल तीनशे रुपयाला गेलेला आहे, परंतु बाकीच्या टोमॅटोला बाजारभाव नाही. शंभर ते दीडशे रुपयांनी टोमॅटोची विक्री होते. काही ठिकाणी तर अक्षरशः व्यापारी फिरकत नाही, व्यापारी कॅमेऱ्यावर बोलायला देखील मागत नाही. शेतकऱ्यांचा उद्रेक होऊ शकतो. शेतकऱ्यांना अपेक्षा आहे अधिकचा बाजारभाव मिळावा. नाशिवंत माल आहे, शेवटी पुढे मागणी असेल तर तशी विक्री होईल. परंतु व्यापारी बांधवांनो, तुम्ही सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहात, टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळवून द्या, हीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे. शेवटी जगाचा पोशिंदा जगला तर तुम्हाला तुम्ही आम्ही जगू शकतो. शेतकऱ्याला साथ द्या, त्याच्या मालाचे अधिकचे पैसे करा, अशा प्रकारची अपेक्षा आहे. आपण समजू शकतो मालाची आवक जरी कमी जास्त असली तरी नाशिवंत माल आहे. इतर ठिकाणी आवक अधिक प्रमाणात वाढली, त्याच्यामुळे बाजारभाव कमी झालेले आहेत. भविष्य काळामध्ये बाजारभाव वाढतील अशा प्रकारची अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayan.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.